नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे Deepak Mahamuni Podcast. आजचं आपलं निमित्त आहे the great showman Raj Kapoor. मित्रांनो, राज कपूर यांची जन्मशताब्दी आहे. 14 डिसेंबर हा त्यांचा जन्मदिवस आहे आणि आज 14 डिसेंबरला त्यांना 100 वर्ष पूर्ण होत आहेत. 14 डिसेंबर 1924ला त्यांचा जन्म झाला होता आणि मृत्यू झाला होता 2 जून 1988ला. तर अशा या कला तपस्वी, आपल्या भारतातील एक उत्कृष्ट अभिनेता, दिग्दर्शक, लेखक, निर्माता, गीतकार, कथाकार, सगळ्याच गोष्टी त्यांच्याकडे होत्या. राज कपूर यांनी आपल्या भारतीय चित्रपटसृष्टीवर अगदी अधिराज्य केलं म्हटलं तरी हरकत नाही. कपूर घराण्याने संपूर्ण आपल्याला माहिती आहे की त्यांचे वडील पृथ्वीराज कपूर थिएटर आर्टिस्ट होते आणि त्याच्यानंतर त्यांनी काही चित्रपटांमध्ये काम केलं. पृथ्वीराज कपूर यांचा हा मुलगा, थोरला मुलगा राज कपूर, आणि वडिलांप्रमाणेच त्यांना पण अभिनयाची आवड होती, या कलाक्षेत्राची आवड होती आणि त्यांनी सुरुवात केली आपल्या वडिलांच्या साथीने. आणि सुरुवातीच्या काळामध्ये आपल्याला माहिती आहे की त्यांचा आग हा चित्रपट आला होता, नंतर आह हा चित्रपट आला होता आणि काही छोटे मोठे सुरुवातीला रोल केले होते. त्यानंतर मात्र त्यांनी मागे वळून पाहिलं नाही. आपल्याला माहिती आहे की नरगिस आणि राज कपूर यांची एक हिट केमिस्ट्री होती त्या काळी. अनेक गाजलेले चित्रपट होते. आवारा असेल, श्री 420 असेल किंवा आणखी संगम असेल किंवा आणखी आपण आठवलं तर त्या काळातला मेरा नाम जोकर हिट पिक्चर होता त्याच्यामधला. म्हणजे मेरा नाम जोकरसाठी तर त्यांनी पूर्ण सर्वस्व लावलं होतं आपल्या. म्हणजे 1971च्या सुमारास हा चित्रपट आला होता, 70च्या आसपास. आणि त्या काळामध्ये त्यांनी त्यांची सगळी प्रॉपर्टी गहाण ठेवून हा चित्रपट निर्माण केला होता. सुरुवातीच्या काळामध्ये त्याला तसं फारसं यश मिळालं नव्हतं, म्हणजे तसा चित्रपट तोट्यामध्ये गेला होता. परंतु नंतरच्या काळामध्ये तो चित्रपट चालला. त्या चित्रपटाला 2 मध्यांतर होते आणि रशियन कलाकारांची फौज त्याच्यामध्ये होते त्याकाळी. आणि खरं सांगायचं म्हणजे रशियन कलाकार किंवा जो रशिया हा विषय निघताच मला राज कपूर यांची एक वेगळी आठवण आली की रशियामध्ये किंवा तिकडचा जो पूर्वीचा सोव्हिएत युनियन होता त्या काळामध्ये किंवा रशियाच्या आसपासच्या ज्या कंट्रीज आहेत तिथं आजही राज कपूरची इतकी क्रेज आहे, त्यांच्या गाण्यांची इतकी क्रेज आहे की राज कपूर या नावानेच ते देशाला आपल्या ओळखतात, भारताला, की राज कपूर. आपण जर म्हणलं तिथं गेल्यानंतर इंडिया किंवा भारत, तर ते सांगतात की राज कपूर. तर हे इतकं म्हणजे आता राज कपूर जाऊन जवळजवळ 36 वर्ष होऊन गेलेले आहेत, तरी पण त्यांची क्रेज अजूनही तिथं कायम आहे. आणि राज कपूर यांनी अभिनय तर केलाच, पण नंतर आणि सुरुवातीला त्यांनी दिग्दर्शन पण केलं आणि अभिनय त्यांनी कमी केल्यानंतर दिग्दर्शन मात्र चालू ठेवलं. त्याच्यानंतर त्यांचा जो मुलगा बॉबीचा चित्रपट होता तो ऋषी कपूरला लॉन्च केलं बॉबीमधून त्यांनी. त्याच्यानंतर त्यांनी आपल्या भावासाठी सत्यम शिवम सुंदरम शशी कपूर यांच्यासाठी काढला होता. आपल्या धाकट्या मुलासाठी राम तेरी गंगा मैली हा काढला होता त्यांनी. प्रेमरोग होता आणखी त्याच्यामध्ये ऋषी कपूरचा. असे चांगले चांगले एक संगीतमय हिट चित्रपट, उत्कृष्ट कथा आणि उत्कृष्ट नायिका त्याच्यामध्ये होत्या वेगवेगळ्या. झीनत अमान असेल, मंदाकिनी असेल, पद्मिनी कोल्हापुरी असेल किंवा डिम्पल कपाडिया असेल, ह्या सगळ्यांना त्यांनी लॉन्च केलेलं आपल्याला माहित आहे. आणि कपूर घराण्यानी म्हणजे शम्मी कपूर असतील, शशी कपूर असतील, त्याच्यानंतर रणधीर कपूर त्यांचा थोरला मुलगा, ऋषी कपूर, राजीव कपूर, या सगळ्यांनी कपूर घराण्याने आपल्या भारतीय इंडस्ट्रीला फार मोठं योगदान गेल्या 100 वर्षामध्ये दिलेलं आहे खरं तर. आणि नुकतंच आपले नरेंद्र मोदी पंतप्रधान यांची भेट या कपूर घराण्यातील लोकांनी घेतली. त्यांना निमंत्रण होतं, कारण त्यांच्या जन्मशताब्दी वर्षानिमित्त 13 डिसेंबर ते 15 डिसेंबर हा एक महोत्सव त्यांच्या चित्रपटांचा पूर्ण एक 60-65 शहरांमध्ये त्यांनी आयोजित केलेला आहे. आत्ता चालू आहे ते चित्रपट, सिलेक्टेड चित्रपट PVR आणि इतर चित्रपटगृहांमध्ये. तर हे सगळं सांगायचा मुद्दा की त्यांचं जन्मशताब्दी वर्ष आहे आणि अशा कलाकाराला आपण नमन करण्यासाठीच हा व्हिडिओ केलेला आहे. आणि त्यांची पुढची पिढी अजूनही कार्यरत आहे. आपल्याला माहिती की kareena Kapoor, करिश्मा कपूर आणि Ranbeer Kapoor, सगळ्यात महत्वाचं म्हणजे ऋषी कपूरचा मुलगा, तो यामध्ये आता आपला सुपरस्टारच म्हटला तर काय वावगं ठरणार नाही. आणि मित्रांनो, मला एक आठवतं की राज कपूर यांचं ज्यावेळेस निधन झालं होतं 1988ला, त्यावेळेस मी साधारणतः 10वी 11वीला होतो. तर त्यावेळेस मी एक न्यूज वाचली होती ह्याच्यामध्ये, न्यूजपेपरमध्ये, की त्यात असं सांगितलं होतं की राज कपूर सारखा व्यक्ती त्यांच्या घराण्यात, म्हणजे राज कपूरला जेवढे यश मिळालं तेवढं त्यांना कुणालाच मिळालं नव्हतं. तर तेवढं ते यश कोणाला मिळणार आता? तर त्यावेळेस एक ज्योतिषीने सांगितलं होतं की हा 2-4 वर्षाचा मुलगा जो नीतू सिंगच्या कडेवर बसलेला आहे, रणबीर, तर तो मात्र मोठं यश मिळवणार आहे. हे त्यांनी त्या कॉलममध्ये लिहिलेलं मला आजही आठवतंय आणि मला ते खरंच कौतुक असं वाटतं की त्या भविष्य खरं झालं असं म्हणण्यास काही हरकत नाही. म्हणजे काय काय गोष्टी बघा कशा असतात की चक्र असतं आपलं हे सगळं आणि ते चक्र तसंच फिरत राहतं. परंतु त्यांचंच वाक्य एका चित्रपटातील गाणं आहे की हम ना रहे तुम ना रहे फिर भी रहेंगी निशानिया, हे एक आहे. आणि त्यांची निशाणी आज म्हणजे Ranbeer Kapoor आहेत आणि इतरही kareena Kapoor आहेत, आणखी त्यांच्या घराण्यातले आणखी काही कलाकार आहेत. येणाऱ्या काळामध्ये रणबीरची मुलगी सुद्धा मोठी झाल्यानंतर चित्रपटामध्ये येऊ शकते. आणि असं म्हणजे एक बरं वाटतं की एक वारसा आपल्या आजोबांचा, आपल्या वडिलांचा, आपल्या घराण्याचा पुढे चालवण्याचा प्रयत्न ही मंडळी करतात आणि अगदी प्रामाणिकपणे करतात आणि टॅलेंटेड आहेत, त्याच्यामध्ये त्यांनी मेहनत घेतलेली आहे. असं नाही की त्यांना वारशाने पुढे गेले. त्यांच्यामध्ये टॅलेंट भरलेलंच आहे. त्यांच्या एक म्हणतो ना, जीन्समध्ये टॅलेंट भरलेलं आहे. त्या टॅलेंटने Ranbeer Kapoor आणि त्याची बाकी सगळी मंडळी पुढे चाललेली आहेत. राज कपूरच्या आत्म्याला निश्चितच एक समाधान वाटत असेल की आजही माझा नातू किंवा माझ्या पुढची पिढी त्याच्यामध्ये कार्यरत आहे चांगल्या पद्धतीने देशामध्ये. आणि राज कपूरने केलेलं काम तर आपण विसरू शकत नाही. त्यांचे चित्रपट जेव्हा जेव्हा लागतात तेव्हा आवर्जून तुम्ही पहा. प्रत्येक चित्रपटातून एक वेगळा मेसेज त्यांनी दिलेला आहे. तुम्ही जर नीट बघितलं तर प्रत्येक चित्रपटात, म्हणजे अगदी सत्यम शिवम सुंदरम मध्ये एका कुरूप मुलाची मुलगी असते आणि तिचं ते प्रेम कहाणी दाखवली. तसंच एका पहाडी मुलीची प्रेम कहाणी राम तेरी गंगा मैलीमध्ये दाखवली आहे. किंवा अगदी बॉबीमध्ये टीनेजर मुलांचं प्रेम प्रकरण कसं ते एक कास्ट आणि रिलिजनचं ते दाखवलेलं, तो संदेश त्यांनी दिलेला आहे. असे अनेक चित्रपट आहेत. म्हणजे त्याचं एक आपण म्हणतो ना, राज कपूर म्हणजे एक PhD, एक डॉक्टरेट करायला गेलं तरी राज कपूर हा विषय कमी पडेल असं मला वाटतंय. म्हणूनच आजच्या दिवशी, आज 14 डिसेंबर असल्यामुळं मला असं वाटलं की त्यांच्यावर एक छोटासा व्हिडिओ करायलाच पाहिजे आणि मी आज तो खर्च केलेला आहे. आणि राज कपूर यांना एक आदरांजली म्हणून मला असं वाटतं की आपण ज्यावेळेस टीव्हीवरती झी क्लासिकवरती वगैरे चित्रपट लागत असतात तर राज कपूर यांचे चित्रपट तुम्ही अवश्य पहा आणि बारकाईने पहा. म्हणजे आपण कसं ती पिढी एक 50 वर्षापूर्वीचा काळ, 60 वर्षापूर्वीचा काळ आपल्याला थोडासा बोर वाटू शकतो, परंतु जर बारकाईने जर त्यातली आवड असेल आणि आपण तो चित्रपट पाहिले त्यांचे, तर त्यातनं एक निश्चित एक वेगळ्या प्रकारचा संदेश आपल्याला मिळतो, एक वेगळ्या प्रकारची कहाणी आपल्याला पाहायला मिळते. त्या काळचं टेक्निक काय होतं बघा, आता सगळं टेक्निक ऍडव्हान्स झालेले, परंतु त्यावेळेसचं टेक्निक नसताना त्यांनी किती कष्ट घेतले असतील त्या पद्धतीची फिल्म, त्या पद्धतीचे कलरिंग, त्या पद्धतीचं लोकेशन, सेट्स, ह्या सगळ्या गोष्टींचं राज कपूर हा त्याच्यामध्ये एक एक्का म्हणलं तरी होता. त्यांचा स्टुडिओ होता RK studio चेंबूरला, परंतु मध्यंतरच्या काळामध्ये आता तो सांभाळणं कठीण होतं म्हणून त्यांच्या पुढच्या पिढीने तो विकून टाकलेला आहे. परंतु आता त्यांची एक मुलगी आहे रीमा म्हणून धाकटी, ती, तर तिचा मुलगा चित्रपट करतोय त्यांच्यावरती. परवाच त्यांनी पंतप्रधानांना सांगितलं आणि त्या चित्रपटामध्ये बहुतेक रणबीरच त्यांची भूमिका निभावेल असं मला वाटतं. तर बघूया आपण बायोपिकचा वाट बघूया राज कपूर यांच्या, आणि तोपर्यंत त्यांना आपण त्यांच्या आत्म्याला शांती लाभो हीच प्रार्थना करूया. मेरा नाम जोकर मधलं त्यांचं गीत आहे की जीना यहाँ मरना यहाँ इसके सिवा जाना कहाँ. तर कपूर खानदान, कपूर घराण्याचं एकच ब्रीद वाक्य की चित्रपट क्षेत्राची सेवा करणे आणि त्यांचा वारसा हा पुढील पिढी Ranbeer Kapoor आणि बाकीची मंडळी करत आहेत. त्यांना सुद्धा मानाचा मुजरा. आणि कपूर साहेब, आपण खरंच आपल्या भारतीयांचं मनोरंजन केलं, भारतीयांचं नाही तर परदेशातील लोकांचं मनोरंजन केलं, त्याबद्दल तुम्हाला मनापासून धन्यवाद. तुम्हाला आमच्यातर्फे विनम्र अभिवादन.